नमस्कार, मी रेश्मा तुमचं मनापासून मा स्वागत करत आहे. मी आज सोप्या पद्धतीने कमीत कमी साहित्यात म्हणजे गावरान पद्धतीने झणझणीत चवीला गवारीच्या शेंगा कशा बनवायच्या त्याची रेसिपी शेअर करणार आहे. कांदा तर गवारीच्या शेंगाला लागणारा मसाला बनवणार आहे. त्यासाठी मी कांदा, लसूण, अद्रक आणि ओलं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. तर खो आपण कांदा पहिल्यांदा तर भाजून मसाल्यासाठी बनवणार आहोत. सोपी आणि तेवढीच ती इंटरेस्टेड होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर मग इथं कांदा छान असा दोन मिनटं पॅनमध्ये भाजून घ्यायचा. त्यानंतर ओलं खोबरं छान असं गोल्डन कलर येईपर्यंत, तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर एका थंड झाल्यानंतर एका ताटात किंवा प्लेटमध्ये काढून थंड होईपर्यंत ठेवून द्यायचं. त्यानंतर आपण पाव किलो गवारीच्या शेंगा घेतलेल्या आहेत, छान तुकडे करून त्यामध्ये नि निवडून घेतलेले आहेत. आणि इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला कांदा, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर त्यामध्ये घालून, लसूण, अद्रक घालून मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आणि छान पद्धतीने निवडून छोटे छोटे हवे तेवढे तुकडे करून तुम्ही घेऊ शकता. आणि चपट्या हा चवीला छान शेंगा नसतात, पाहताना छान लुसलुशीत मऊ कवळ्या अशा घ्यायच्या. आणि इथं मसाला बारीक करून झाल्यानंतर त्यात थोडंसं पाणी घालायचं, त्यामुळे तो एकजीव होतो आणि आपलं छान असं मिश्रण तयार होतं. तर नंतर त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे. आणखी थोडंसं तेल घालून जो आपण मसाला बनवलेला आहे आणि सोपी आणि खूप छान अशी चवीला लागणारी भाजी आहे. आणि मग मसाला तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकून घ्यायचा आणि परतून घ्यायचा. त्या हलकासा तेलामध्ये मिक्स करून आणि परतू परतू घ्यायचा. या जागी तुम्ही शेंग अजून थोडंसं घट्टसर भाजी हवी किंवा पातळ भाजी, त्यानुसार तुम्ही शेंगदाण्याचे दाण्याचे कूट पण घालू शकता.
चांगलं तेल सुटेपर्यंत पा परतून घ्यायचं. त्यामध्ये आपण काळा मसाला घरगुती वापरणार आहे, तर या जागी थोडासा कांदा लसूण मटण मसाला वा वापरला तर आणखी छान असं चव येते आणि कलर पण छान येतो. तर थोडंसं यामध्ये पा मी मी जे मिक्सरचं भांडं आहे त्यामधलंच पाणी वापरणार आहे आणि चा तेल सुटेपर्यंत परतू परतू घ्यायचं. का मसाला चांगला परत परतून झाला तरच भाजीला चांगली चव येते, नाहीतर असा वेगळाच कांदा लसूणाचा वास भाजीला लागतो, त्यामुळं अशी एवढीशी काही टेस्ट येत नाही. जेणेकरून छान मसाला परतला तरच भाजीला चव आणखी वाढते. आणि इथं छान तेल सुटेपर्यंत मी मसाला परतून घेतलेला आहे. यामध्ये आपण छान चांगली अशी फ्रेश पाण्यात निवडून ठेवलेली आपण गवारीची शेंग घालणार आहे. आणि त्या मसाला चांगला हळूहळू घ्याय घ्यायचा, जोपर्यंत चांगलं तेल सुटत नाही तोपर्यंत परतू परतू घ्यायचा आणि चवीपुरतं मीठ घालायचं. आणि या जागी आपण गवारीच्या शेंगाची जी आपण गावरान आणि गावरान गवारी शेंग कशी ओळखायची तर त्याला थोडेसे काटे असतात आणि तुकडे मी चांगले करून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून पण घेतलेले आहे दोन तीन पाण्याने. आणि हे अशी परतू परतू घ्यायची, कारण जोपर्यंत मसाल्याचा अर्क त्याला लागत नाही तोपर्यंतच परतून घ्यायची. आणि भाजीची मेन गोष्ट म्हणजे मसाला परतणे आणि आपण कोणत्या पद्धतीने करतो त्यानुसार असते. आणि वरतून थोडंसं फ्रेश कोथिंबीर घालायची, त्याने आणखी छान असा फ्लेवर येतो. तुम्हाला व्हिडिओवर पाहायला आलात तर पूर्ण व्हिडिओ नक्की पहा, स्किप करून पाहू नका. आणि माझ्या चॅनलवर जे नवीन असाल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाणी घाला. तुम्हाला जर सरभरीत भाजी पाहिजे असेल त्यानुसार पाणी घाला, पातळ भाजी पाहिजे असेल तर त्यानुसार. दोन्ही पण पा भाज्या पातळ सुकी अप्रतिम अशी चव लागते. चांगलं मिक्स करून मंद एक उकळी येईपर्यंत फुल गॅसवर ठेवायचा आणि उकळी आल्यानंतर गॅस मंद करायचा. त्याने काय होतं, जे आपली तरी त्याचा कलर हा आणखी आणि ॲट्रॅक्टिव्ह आव दिसतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर.